दापोलीतील बँकिंगचे महर्षी जयवंत शेठ जालगावकर आपल्यासोबत आहेत. बँकिंग क्षेत्रामध्ये ते कसे आले, बँकिंग क्षेत्राबद्दल जी त्यांनी भरारी घेतली त्यामध्ये त्यांचे गुरु कोण आणि अर्बन बँकेला आज ज्या उंचीवर त्यांनी पोहोचवलं आहे याचं गुपित काय, या सगळ्या विषयांवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. जयवंत शेठ, तुमचं my कोकणमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही बँकिंगमध्ये कसं आलात ते सांगा. एक तर राजकारणात तुम्ही आहातच, बँकिंग क्षेत्र तुम्ही कसं काय निवडलं?
बँकिंग हे माझं क्षेत्र नव्हतं. सभापती होऊन चांगलं काम करावं असं, जनसेवा करावी असं मनामध्ये होतं, पण अपघाताने मी बँकिंग क्षेत्रामध्ये आलो.
हा अपघात नक्की कुठे झाला, कोणामुळे झाला हेही सांगा आम्हाला.
पक्षामध्येच दोन पॅनल झाले आणि एका पॅनलमधनं त्यावेळी मी काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसहून दोन पॅनल झाली काँग्रेसची आणि त्याच्यातून एका पॅनलमधून उभं राहण्याची मला संधी मिळाली.
आणि जेव्हा तुम्ही बँकेमध्ये पहिल्यांदा आलात तेव्हा बँकेची काय स्थिती होती आणि नंतर काय काय बदल होत गेले या बँकेमध्ये ते आम्हाला सविस्तर मात्र सांगा.
बँक छोटी होती, लोकांपर्यंत जेवढी पोचायला हवी होती तेवढी पोचली नव्हती, पण बँकेचा कारभार मात्र पारदर्शक होता, जो आजही आहे. आणि त्यावेळी त्या संचालक मंडळाने असलेल्या परिस्थितीनुसार ती बँक चांगली ठेवण्याचं काम केलेलं होतं. पुढे ते वाढवण्याचं काम मी आणि माझे ज्या ज्यावेळी जे जे सहकारी होते त्या सहकार्याने केलेलं आहे.
सध्या बँकेमध्ये किती शाखा आहेत आणि वैशिष्ट्य काय आहे या शाखांचं? बँकेबद्दल आपण बोलूच, पण या शाखांचं वैशिष्ट्य काय आहे?
आपल्या बँकेच्या आता 12 शाखा आहेत एकूण. आणि वैशिष्ट्य असं की जिथे पोटेन्शियल आहे तिथेच आपण ती शाखा काढलेली आहे. केवळ शाखा असावी म्हणून शाखा काढलेली नसून जिथे गरज आहे समाजाची, आपल्याकडून जिथे सेवा होऊ शकते अशा ठिकाणी आपण शाखा काढलेल्या आहेत.
टेबल बँकिंगबद्दल आम्ही खूप ऐकलं होतं आणि इथे बँकेमध्ये जेव्हा आम्ही आलो, म्हणजे जेव्हा हे झालं तेव्हा खूप एक वेगळं वातावरण या बँकेमध्ये बघायला मिळतं. ही संकल्पना कशी काय सुचली? कारण अशीच सिस्टम सारस्वत बँकेमध्ये सुद्धा आम्ही पाहिली आहे. तुम्ही त्यांच्यापासून प्रेरणा घेतलीत की त्यांनी तुमच्यापासून घेतली, नक्की काय आहे?
अनुकरण कोणी कोणाचं केलं याच्यापेक्षा केलं याला महत्त्वाचं आहे. आणि मी आदरणीय कैलासवासी आदरणीय ठाकूर साहेब यांना मी धन्यवाद देईन की ते जेव्हा बँकेमध्ये भेट देण्यासाठी आले होते तेव्हा त्यांनी हे टेबल बँकिंग सिस्टीम पाहिली आणि ते भारावून गेले. आणि त्याचवेळी त्यांनी सांगितलं होतं की माझी आता पुढची शाखा होईल ती शाखा टेबल बँकिंग सिस्टीमचीच असेल. मी धन्यवाद त्यांना देतो की एका लहान बँकेचं अनुकरण त्यांनी केलं आणि आमच्या या उपक्रमाला खऱ्या अर्थाने आम्हाला शाबासकी दिली.
म्हणजे तुमचं बघून त्यांनी केलंय असं आपण म्हणूया. <laughs> अजून एक प्रश्न मला विचारायचा आहे की दापोली अर्बन बँक आज ज्या पद्धतीने त्या बँकेचं नाव आहे, ज्या पद्धतीने लोक विश्वास ठेवतात या बँकेवर आणि ज्या सुविधा तुम्ही दिलात, तर इतर ज्या बँका आहेत त्याच्या तुलनेत तुम्ही अर्बन बँकेला कुठे पाहता?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो सभासदांना आवश्यक असतो तो विश्वास या बँकेने दिलेला आहे आणि ते देण्याचं काम माझ्याकडून आणि माझ्या सहकारी संचालकांकडून झालेलं आहे. आपण जेव्हा ट्रेनिंगला जातो, देशात असेल किंवा परदेशात असेल, तेव्हा तिथे वेगळं नाविन्यपूर्ण असं काय आहे ते माझ्या बँकेमध्ये मी कसं आणू शकेन आणि लोकांना सेवा देण्यामध्ये मी तत्पर कसा राहू शकेन, समाजाला ज्या गरजेची, ज्या आर्थिक मदतीची गरज असते, ज्या वेळी असते ती वेळीच कशी देता येईल, हे काम आपण करत आलेलो आहोत. आणि म्हणूनच आपलं काम हे एक वेगळ्या प्रकारचं काम जे लोकांना भावलेलं आहे.
आता ऑनलाईन सिस्टम सुद्धा तुम्ही केलेली आहे, तर त्याचा किती फायदा झालेला आहे बँकेला आणि एकंदरीत बिझनेस जो सध्याचा आहे तो किती आहे इतर बँकांच्या तुलनेत?
आपण इतर बँकांबरोबर तुलना मी करणार नाही, पण मी प्रामुख्याने आपल्याला सांगेन की या बँकेने जे उपक्रम राबवले ते लोकाभिमुख असल्यामुळे या बँकेचा बिझनेस नक्कीच वाढलेला आहे. आणि आपल्याला मुद्दाम सांगेन की जो लेटेस्ट कन्सेप्ट आहे, जो तरुणांना आज गरजेचा आहे, उदाहरणार्थ कोर बँकिंग आहे. कोर बँकिंग झाल्यानंतर आता आपण मोबाईल बँकिंग करतोय. साधारणतः या 1-2 महिन्यामध्ये मोबाईल बँकिंग ही फॅसिलिटी आपण आपल्या सभासदांना देणार आहोत. त्यामुळे 18 ते 25 या वयोगटातील जो तरुण वर्ग आहे तो आपल्या बँकेकडे आकर्षिला जाईल. लोकांना आता घरात बसून बँकिंग करायची सवय लागलेली आहे आणि ती सेवा देण्याचं काम आपण आता करतोय.
दापोली अर्बन बँक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा फक्त बँकिंग एवढं पुरतं मर्यादित न राहता इतर क्षेत्रामधलं काम सुद्धा बँकेचं खूप मोठं आहे. जसं की दापोलीमध्ये Dapoli urban bank senior science college सुद्धा आहे, त्याचा मी स्वतः विद्यार्थी आहे. तर यामध्ये अर्बन बँकेची काय भूमिका राहिली होती आणि एकंदरीत जो सामाजिक उपक्रम या बँकेमार्फत घेतला जातो किंवा घेतले जातात, तर त्याबद्दल तुमचं मत?
खरं म्हणजे माझं बँकिंग सेक्टरमध्ये काम करायला आल्यानंतर एक वेगळं स्वप्न असं होतं की सहकार कायद्यामध्ये ज्या गोष्टी आहेत आणि ज्या गोष्टीमधून आपण समाजाची आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, क्रीडा क्षेत्रातली असेल, ही जी गरज आहे आपण ती भागवू शकू, ते मी अभ्यासलं. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काहीतरी करू शकतो आणि जो प्रॉफिट व्हायचा आपल्याला त्याच्यातली 5% नेट उत्पन्नातली 5% रक्कम आपण एज्युकेशन सभासदांच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्याच्यावर आपण काम करू शकतो. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी इथे असलेली गरज म्हणजे सायन्स कॉलेज, ते कॉलेज काढण्याचं मनोदय व्यक्त केला संचालक मंडळावर. संचालक मंडळांना थोडंसं हे नवीन होतं, ते पटत होतं आणि नव्हतंही, कारण बँक शिक्षण क्षेत्रामध्ये जाते आणि स्वतःच्या नावाने कॉलेज काढते, हा नवीन उपक्रम होता. परंतु तेव्हा जे असलेले जॉईंट रजिस्ट्रार असतील, RBIचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी चांगलं सहकार्य करताना सभासदांनी सुद्धा याला चांगलं सहकार्य दिलं आणि आज जे नावारूपाला आलेलं Dapoli urban bank senior science college आहे हे इथे सुरू झालेलं आहे. माझं स्वप्न होतं IT college काढायचं, पण बँकांना इन्कम टॅक्स सुरू झाला आणि त्यामुळे ते स्वप्न अपुरं राहिलेलं आहे. वेगळ्या माध्यमातनं ते पूर्ण करण्याचं काम मला करायचं आहे, हे शिल्लक राहिलेलं माझं काम आहे.
सध्या बँकिंग क्षेत्रामध्ये मंदीचा काही त्रास होतो आहे का? एकंदरीत जो मंदीचा विषय सगळीकडे आपण बोलतो त्याचा काही त्रास होतो आहे का? तुम्ही तुमच्या ग्राहकांना, सभासदांना कशा प्रकारे आश्वस्त करू इच्छिता?
मुख्य म्हणजे बँक ही सभासद आणि व्यापारी वर्ग यांच्या जीवावर चालत असते. त्यांना जेव्हा अडचणी येतात तेव्हा त्यात बँकेला येणाऱ्या अडचणी असतात. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्यावेळी आता नोटबंदी झाली त्यावेळी व्यापारी वर्गामध्ये थोडा जो बिझनेस आहे तो कमी झाला. याला पूरक जे जे आपल्याला करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न केला आणि मग थोडी नाही म्हटलं तरी थोडी मंदी आहे, कारण आता बिल्डरनासुद्धा पाहिजे तेवढा रिस्पॉन्स लोकांकडून मिळत नाही. इमारती तयार आहेत, विक्री व्यवस्था त्यांची वेळीच होत नाही, तेही अडचणीत आलेले आहेत. कालच एक चांगला शासनाने निर्णय घेतलेला आहे की GST जो 12% होता तो 12%वरून 5% आणलेला आहे. त्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये जी उलाढाल आहे ती बऱ्यापैकी होऊन तेही सेक्टर चांगलं होईल आणि बँकेच्या दृष्टीने ते सर्वात महत्त्वाचा निर्णय असेल. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या जेव्हा सामान्य माणसाला झळ पोचते तेव्हा ती संस्थेला असते आणि त्याचे चटके बँकेलाही सोसावे लागतात.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही तुमच्या सभासदांना काय आवाहन कराल? तुम्हाला त्यांची साथ कशा पद्धतीने पाहिजे?
मी एकच सांगेन की ज्या विश्वासाने तुम्ही आम्हाला या खुर्च्यांमध्ये बसवलेली आहे, आपण विश्वस्त म्हणून बसवलेली आहे, पण मी थोडं वेगळं त्याच्यामध्ये म्हणेन की तुम्ही आम्हाला पहारेकरी म्हणून बसवलेले आहे. ज्या विश्वासाने तुम्ही आम्हाला बसवलेली आहे त्या विश्वासानेच आम्ही काम करतोय. सभासदांना कोणत्याही पद्धतीने मान खाली घालावी लागणार नाही अशा प्रकारचं काम आपण करतोय आणि त्यामुळे ही बँक तिचा जो दर्जा आहे तो नेहमीच उंचावत राहणार आहे. रिझर्व्ह बँकेचे सगळे नियम आपण परिपूर्णपणे पूर्ण केलेले आहेत, सहकार खात्याचे नियम पूर्ण केलेले आहेत आणि म्हणून या बँकेला कुठेही धोका नाही. त्यामुळे मी सांगेन की आपली जी पुंजी असेल ती त्याच विश्वासाने या बँकेमध्ये ठेवायला हरकत नाही. आपले ट्रस्टी म्हणून आम्ही ती सांभाळायला, सक्षमपणे सांभाळायला इथे बसलेले आहोत. ही बँक आपली आहे. राष्ट्रीयकृत बँका आणि अर्बन बँका याच्यामध्ये फरक हाच आहे की ही बँक आपली आहे. इथं ठेवलेले डिपॉझिट हे सामान्य इथल्याच माणसाला कर्जरूपाने दिलं जातं, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने विकासाला त्याचा हातभार लागतो. आणि म्हणून आपली जी पुंजी असेल ती विश्वासाने याच बँकेत ठेवावी आणि ही बँक मोठी करण्यासाठी आपण सहकार्य करावं, एवढीच मी सर्व सभासदांना नम्रतेची विनंती करेन.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुम्हाला वाढदिवसाच्या मात्र हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण तुम्ही 65 वर्ष पूर्ण करता आहात आणि पुढे देखील तुमच्याकडून बँकेची अशी सेवा सुरू राहो.
Thank you.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण पाहिलं की जयवंत शेठ जालगावकर यांनी कशा पद्धतीने ते या सगळ्या बँकिंग क्षेत्रामध्ये आले आणि अर्बन बँकेचा कायापालट त्यांच्या काळामध्ये कसा झाला हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि बँकेमध्ये तुम्ही जर आलात तर तुम्हाला त्याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.